दाखवू नाही, तरी पण कृतज्ञता व्यक्त करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. आजची कीर्तनकार आमच्या घरातलं एक कुटुंबातलं व्यक्तिमत्व असलेले हरिभक्तीपरायण धर्माचार्य अमृत स्वामी महाराज, त्यांचं नाव अभि अमृत आहे आणि अमृत कीर्तन केलं. कारण नारद भक्तिसूत्रात त्यांनी एक म्हणून घेतलं, अमृत भवती तृप्त भवती. तसंच त्यांचं बीजच ज्या जसं बीज असेल तसं त्याच्या पुढे येल होते, त्याच्या पुढे वाढ तशीच होती. तसं तुकोबारायचं अभंग आहे, अमृताची फळे अमृताची वेली त्याची पुढे चाले बीजाची. आणि त्यांचं अमृतमय बोलणं म्हणजे लोकांना हसवणं नाही, लोकांना खिजवणं नाही, लोकांच्या बोलणं लोकांना हे ह्याच्याकरता नाही, तर त्यांचं बोलणं म्हणजे नुसतं बोलणं अमृतासारखं नाही, त्यांचं बोलणं म्हणजे अनुभवातलं अमृत आहे. अनुभव अमृतामधले 10व्या प्रकरणातली ओळी आहे 20 क्रमांकाची. ज्ञानदेव म्हणे श्रीमंत हे अनुभव अमृत सेवून जीवन मुक्त हे जीवन. त्यांचं खरंच किती कौतुक करावं की माऊली सुद्धा एक म्हणते, ना तरी अमृताची वाणी जैसा जैसा काहीतरी, ना तरी अमृताची वाणी जैसा, ना तरी अंधकाराची वाणी जैसा सूर्य न देखे स्वप्नी अमृत न ऐके कानी मृत्यू तसं महाराज आपण खरंच वेळ म्हणजे इतक्या लांबचं लांबून दुरून येऊन ते प्रवास सांगितला आणि आजचं कीर्तन सुद्धा रद्द केले.
मृत्यू कथा.
इतक्या वेळ झाला तर कुणी रोखलं नाही. महाराज एक उदाहरण सांगतो. माझा एक संकल्प होता की आळंदीला सप्ताह करायचा, कारण तुकोबारायला जाऊन वैकुंठ म्हणून 375 वर्षे अमृत महोत्सव होता, माऊलीचे समाधी सोहळ्याचा सुवर्ण महोत्सव होता आणि श्री संत गुरु महाराज महाराज दस्तापूरकर यांचा रौप्य महोत्सव होता. म्हणून हे साधून मी संकल्प केला होता आळंदीला सप्ताह करायचा. आणि माझी तब्येत बरोबर नव्हती, परभणीत 15 दिवस ॲडमिट होतो आणि इथून मला व्हेंटिलेटर लागलं, ऑक्सिजन लावून संजय सर होते बरोबर पुण्याला नेलं. पुण्याला नेल्यानंतर मला काय होईल मला काही सांग, डॉक्टर सांगितलं सुट्टी नाही, पण माझा संकल्प होता, पत्रिका छापल्या होत्या. तर मग महाराजांना म्हणलं, नवनाथला म्हणलं ते दवाखान्यात, नवनाथ मी असेल नसेल पण सप्ताह होणार.
लोक म्हणलं मेला भजन करतात, अरे मग मेला काय कार्यक्रम रद्द करतात का? कार्यक्रम करा. आणि खरं सांगतो, त्याची पूर्ण जिम्मेदारी आमच्या उद्धव बापूंनी घेतली. गोविंद पवार जवळजवळ 150 टाळकरी रोज, मला काही त्रास नाही झाला. 150 टाळकरी रोज आणि दररोज भाऊने सुद्धा भेट दिली, दररोज प्रत्येकाच्या कलाकारांनी भेट दिली आणि सर्वजण आले. म्हणून तो सप्ताह केवळ उद्धव बापामुळेच सक्सेस झाला, नाही तर शक्य नव्हतं. पण माऊलीने मला तिथं कीर्तन करण्याची 2 तास समाधीसमोर एक शक्ती दिली. रात्रीच म्हणजे म्हणजे ना एक कार्यक्रम झाला तुमचा, तुम्हाला आणि बरं वाटतं, माझं तब्येत बरोबर नाही. एक संकल्पना होती मला माझी की मायचे जितके सोयरपणे जवळचे लोक आहेत, मग ते सोयरेच नाहीत तर अनेक कोणी असो, कोण्याही समाजाचा माणूस असो, त्यांना साडी नेसणार पाहिजे, साडी, नऊवार नेसणार नऊवार, असा देण्याचा प्रयत्न केला. माझा अनेक एक तर काही काम नाही झालं. भाऊच्या ज्या साधक महिला मंडळी आहे त्यांना नक्कीच मी माझा असा संकल्प आहे की त्यांना पूर्ण पहिल्यांदा, कारण ह्या साड्या पांढऱ्या इथे भेटत नव्हत्या म्हणून मला अडचण आली, हे त्यांना एक साडी घालायचं. अनेक राहिलेली मंडळी असेल त्यांना सुद्धा माझा इच्छा आहे की आपण हे जीवनात करायचं मायामुळं. आणि एकच मला शल्य वाटतं महाराज माझ्या जीवनात तरी, की मला वाटते प्रत्येक वर्षी मला हेच लक्षात वाटते की माझ्या आईच्या समोर आईचा जर एखादा महोत्सव साजरा केला असता ते माझ्या मनात शल्य राहून गेलं वाटते. मला देवानं आयुष्य दिलं तर मी म्हणतो माझ्या परमार्थातले जगत भाऊ पूर्ण हे करीत माझं काही परमार्थ मला संसारात काही नाही. मला एकच वाटते की सकाळीपासून माझ्या डोळ्यात रात्रीपासून झोप नाही भाऊ महाराज. मी रात्री 1 वाजेपासून बसलेले, 1 वाजेपासून बसले नाही, मला काय सुचत नाही. महाराज आले तो मला एवढा छाती दुखली. 27 तारखेला एक अटॅक आला मला, अच्छा नांदेड नेलं तर देवा म्हणायचं माईचा कार्यक्रम आहे हे होत होतं. म्हणून माझी एकच विनंती आहे की सर्वांना इथं बसणार माणसाला पाहिजे नको, इथं बसणार माणसाची विनंती आहे की बाबा आई वडील ज्यांचे ज्यांचे जिवंत आहेत त्यांच्या कृपा करून आपण सेवा करा. गेल्यानंतर पुन्हा ही मुक्ती दिसत नाही. मी आज रडतो तसंच रडत बसण्यास काम माणसाला होत नाही, पण आहेत तोपर्यंत त्यांना त्यांची सेवा करा, त्यांना खाऊ घाला, त्यांची सेवा करा, हेच आपल्याला करायचे. म्हणून या ठिकाणी महाराजांनी वेळात वेळ काढून आले आणि येऊन हे सुद्धा आपण महाराज माहीत होता. आम्ही पुण्यतिथी म्हणलं की माझ्या वडिलाची मी कसे येतोच म्हणत होतो, पण आज तुमच्यामुळे हे मला मिळत झालं.
महाराजांनी असं कीर्तन केलं, तुम्हाला सांगतो, एका सेकंदात स्वर्गात नेऊन घातलं आणि एका सेकंदात खाली पाडलं. अशी सांगून किती विद्वत्ता आहे त्यांच्या विद्वत्तेला खरंच आपण साष्टांग प्रणिपात करायला पाहिजे, कारण एवढी विद्वत्ता आजकाल नाही पाहायला भेटत नाही, ऐकायला भेटत नाही, नाही माणसंच पाहायला भेटत नाही. पण केवळ आमच्यावर प्रेम असल्यामुळं महाराज या ठिकाणी आले आणि महाराजांना मला वेळ येतो बोलून. महाराज, तुमचं बोलणं म्हणजे मी म्हणतो आता हे थोडं झाले, पुढच्या वर्षी पण महाराजांनी यावं. आता आजच तारीख आम्हाला देऊन टाका, हीच माझी विनंती आहे. कारण तुमचं कीर्तन ऐकलं म्हणजे ज्ञानेश्वरीची ओळी सांगतोय मी, ज्ञानेश्वरीची ओळी सांगतोय, अमृताची सातवा कुडी लागो का अनुघडी, सुखाच्या दिवस कोडी घरी होतं का. महाराज तुमच्याकडे इतकं कीर्तन आहे, कोणी घडीकडे पाहिजे नाही, कारण अमृताचा वर्ष होऊ लागला आणि त्यांचं नाव बी अमृत. आणि किती योग आला चांगला. म्हणून या ठिकाणी आमच्या सखारामजीला मी माहिती देतो आणि दोन शब्द ते बोलतील आणि काही सूचना सांगतील. सर्वांनी जेवण केल्याशिवाय सांगतात ते. आमचे सखारामजी रवींद्र वलशेकर.
ना ना, सचिन पाटलाचा उल्लेख करा, विदर्भातून आले.